shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दसरा म्हणजेच विजयादशमी आपण साजरी करणार आहोत. नवरात्रीची सांगता दसऱ्याच्या साडेतीन मुहूर्तावर होते. या दिवशी नऊ दिवसांमध्ये आपण देवीची पूजा करत नाही, देवपूजा करत नाही. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला देवांना स्नान घालायचं असतं, देवीच्या टाकावरती मूर्तीवरती अभिषेक करायचा असतो. शास्त्रोक्त दसऱ्याची पूजा मी कालच अपलोड केली आहे, आपण तो व्हिडिओ नक्की बघा आणि त्या पद्धतीनं दसऱ्याची पूजा करावी. दसऱ्याच्या दिवशी देवीचा तळी भंडार कसा करायचा, तळी कशी भरावी, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील विचारा, आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा. दसऱ्याचा विजय मुहूर्त आहे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून सत्तावीस मिनिटांपासून दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत. या दरम्यान आपण वाहन खरेदी, वास्तू खरेदी करू शकता, एखादी आध्यात्मिक सेवा सुरू करू शकता, नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता, उद्घाटन करू शकता, सोने खरेदी देखील करू शकता. दसऱ्याच्या दिवशी ज्यांच्या ज्यांच्या घरात कुळाचार असतो, कुळधर्म असतो आणि विशेषतः ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या घरात तळी भंडार केला जातो, म्हणजेच देवीची तळी देखील भरली जाते. तर ही तळी कधी भरायची? दसऱ्याच्या दिवशी सकाळी आपण देवपूजा करतो, देवीला अभिषेक करतो, दुपारी नैवेद्य करतो पुरणाचा, त्यानंतर आरती करतो. बऱ्याच जणांच्या घरी नैवेद्य आरती झाल्यानंतर तळी भंडार केला जातो. आपल्याकडे जशी पद्धत असेल त्यावेळेला तळी भंडार करावा किंवा काही जणांकडे संध्याकाळी तळी भंडार केला जातो. तळी भंडार हा कुलधर्म कुळाचारातील एक प्रमुख आचार आहे. मणिसूर आणि मल्लासूर या दैत्यांचा संहार केल्यानंतर ऋषीमुनींनी मल्हारी मार्तंडांचा जो जय जयकार केला तोच म्हणजे तळी भंडार. दसऱ्याच्या दिवशी घरामध्ये देवीसमोर तळी भंडार कसा करायचा? एक तामण घ्यावं, विड्याची पाच पानं घ्यायची, सुपारी घ्यायची, तलिका देवीचं प्रतीक म्हणून, खोबऱ्याचे तुकडे घ्यायचे, भंडारा म्हणजेच हळद घ्यावी. आपल्या घरातील किंवा शेजारील तीन ते पाच पुरुष मंडळी, तीन पाच सात अशी विषम संख्येत पुरुष मंडळींनी एकत्र यायचं. तामण मध्यभागी ठेवावं, आपण सर्वांनी असं गोल करून बसायचं. तामणामध्ये अष्टदल काढावं तांदळानं किंवा नुसते तांदूळ ठेवावे आसन म्हणून. त्यावरती तलिका देवीची ही जी सुपारी आहे ती स्थापन करायची, तिला हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. या तलिका देवीला खोबऱ्याची वाटी नैवेद्य म्हणून ठेवायची. तामणामध्ये देवीचा टाक काही जणांकडे ठेवतात, तसं देखील चालेल. विड्याच्या पानावरती खोबऱ्याचे तुकडे ठेवावेत, त्यावरती थोडासा भंडारा व्हायचा. आता घरातील पुरुषांनी तीन पाच सात अशा विषम संख्येमध्ये हे तामण उचलायचं, आपल्या कपाळाला लावायचं, खंडोबाचा जयघोष करायचा, म्हणजेच येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. या वेळेला विशिष्ट तळी आरती म्हटली जाते. या व्हिडिओच्या शेवटी मी तळी आरती दिली आहे, आपण ती म्हणावी. यानंतर जमिनीवरती तांदूळ किंवा एखादं वस्त्र ठेवून तामण खाली ठेवून द्यायचं. देवीचा टाक, मूर्ती किंवा फोटो हळद कुंकू व्हावं.
आपलं कुलदैवत खंडोबा महाराज यांना देखील भंडारा व्हायचा. आपल्या कुलस्वामिनीपुढे म्हणजेच देवीपुढे जोडपानावरती थोडेसे खोबरे, सुपारी, त्यावरती हळद अशा पद्धतीनं तांबूल म्हणजेच विडा ठेवायचा. त्यानंतर तळी भरणारे जे आहेत त्यांच्या प्रत्येकापुढे एक एक विडा ठेवावा. त्यानंतर सगळ्यांच्या कपाळाला भंडारा लावायचा. पुन्हा तामन उचलायचं आणि तळी आरती म्हणायची, म्हणजेच येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. यावेळी आपली जी कुलस्वामिनी असेल आपल्या कुलस्वामिनीचा देखील जयघोष करावा. त्यानंतर दिवटीला हळद कुंकू व्हायचं, दिवटी प्रज्वलित करायची, बुदली हातात घ्यायची. आपण जसं तुळजापूरला चाललो आहोत किंवा आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला चाललो आहोत अशा निमित्तानं आपल्या अंगणात यायचं आणि आपल्या कुलस्वामिनीची जी दिशा असेल म्हणजेच आपल्या कुलस्वामिनीचे जे स्थान आहे त्या दिशेला बुदली ठेवून द्यायची. कुलस्वामिनीचं, खंडोबाचं आपलं जे कुलदैवत असेल, मुंजोबा असू शकते किंवा रेणुका माता असेल किंवा अंबाबाई असेल, त्यांचं स्मरण करायचं. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट किंवा आई अंबाबाईचा उद उद, रेणुका मातेचा उद उद असा जयघोष करायचा. दिवटी जी असते ती तशीच बाहेर शांत होऊन द्यायची आणि नंतर मग ती थंड झाल्यानंतर घरात घेऊन या. अशा साध्या सोप्या पद्धतीनं देवीचा किंवा खंडोबाचा तळी भंडार दसऱ्याच्या दिवशी करावा. आता आपण तळी आरती म्हणणार आहोत. ही तळी आरती आपण ज्या वेळेला तळीचं तामण उचलतो त्यावेळेला दोन वेळा म्हणायची.
मल्हारी मार्तंड जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. हर हर महादेव चिंतामणी मोर्या, आनंदीचा उध उध, भैरोबाचं चांग भलं, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, खंडेराव महाराज की जय.
येळकोट येळकोट जय मल्हार खंडेराव महाराज की जय.
अगरदुन नगारा सोन्याची जेजुरी, देवाले जेजुरा, निळा घोडा पायात तोडा, कमरी करघोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल सदा हिलाल, आरती करी माळसा सुंदरी, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, खंडेराव महाराज की जय.
जय मल्हार खंडेराव महाराज की जय.
अडकेल ते भडकेल भडकेल ते भांडार, बोल बोल हजारी, वाघ्या मुरळी, खंडोबा भगत प्रणाम प्रणाम, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, खंडेराव महाराज की जय. बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, खंडेराव महाराज की जय हो.
रेणुका मातेचा उद उद, अंबाबाईचा उद उद, तुळजा भवानी मातेचा उद उद, सप्तशृंगी मातेचा उद उद.